एका रात्रीच्या गडद अंधारात मुंबईच्या एका गलिच्छ गल्लीत एक छोटासा मुलगा, वयाच्या अवघ्या 10 वर्षाचा, रस्त्यावर पडलेल्या जुन्या कार्टनमध्ये आकुंचित होऊन बसला होता. त्याचं नाव होतं रोहन. त्याच्या डोळ्यात भुकेने आणि थंडीने आलेले अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. आज सकाळपासून त्याने काहीच खाल्ले नव्हते. आई आजारी पडली होती आणि बाबा, बाबा तर कधीचे सोडून गेले होते. रोहनने डोळे मिटले आणि मनात एक स्वप्न उभं राहिलं. चमकदार खाकी युनिफॉर्म घातलेला तो उभा आहे. लोक त्याला सल्यूट करत आहेत. पण अचानक गल्लीतून येणाऱ्या गाडीच्या हॉर्नने तो जागा झाला. समोर एक श्रीमंत माणसाची गाडी थांबली आणि त्यातून एक छोटी मुलगी उतरली, हातात आईस्क्रीम घेऊन. रोहनने तिच्याकडे पाहिलं आणि पोटात भुकेने कळ आला. हे लोक किती नशीबवान आहेत, तो मनात म्हणाला. ती मुलगी त्याच्याकडे पाहून हसली आणि आईस्क्रीमचा एक तुकडा त्याच्याकडे फेकला. रोहनने तो उचलला, पण डोळ्यात पाणी आलं. ही दया नव्हती, अपमान होता. त्याने तो तुकडा फेकून दिला आणि रडत रडत म्हणाला, एक दिवस मी इतका मोठा होईन की स्वतःच्या हाताने जगाला मदत करेन. मी IPS अधिकारी होईन. हे शब्द ऐकून दूर उभ्या असलेल्या त्याच्या आईच्या डोळ्यातही पाणी आलं. ही होती रोहनची सुरुवात, एका गरीब मुलाची कहाणी जो गरिबीच्या खाईतून स्वप्नांच्या शिखरावर पोहोचला. रोहनचा जन्म मुंबईच्या एका छोट्या झोपडपट्टीत झाला होता. त्याचे वडील मजूर होते, दिवसभर कष्ट करायचे, पण घरी आल्यावर दारूच्या नशेत सगळं उडवायचे. रोहन 5 वर्षांचा असतानाच वडिलांनी कुटुंब सोडून दिलं. आई जयश्री एका छोट्या हॉटेलात भांडी घासायची. तिच्या कमाईतून फक्त दोन वेळचं जेवण मिळायचं, तेही कधीकधी. रोहनची आई सकाळी लवकर उठून कामाला जायची आणि रोहन एकटा राहायचा. शाळा ती तर दूरची गोष्ट होती. पैशांअभावी रोहन कधी शाळेत गेलाच नव्हता. त्याऐवजी तो रस्त्यावर कचरा गोळा करायचा, जुन्या बाटल्या, कागद विकायचा आणि जे काही मिळेल ते आईला द्यायचा. रोहनच्या आयुष्यात प्रत्येक दिवस संघर्ष होता. सकाळी उठल्यावर तो आईला चहा बनवायचा, पाण्यात थोडी साखर टाकून. मग रस्त्यावर निघायचा. मुंबईच्या गर्दीत लोकांच्या पायाखाली चिरडत तो कचऱ्यातून प्लास्टिकच्या बाटल्या, जुन्या कागद गोळा करायचा. हातांना काप लागायचे, पायांना जखमा होत्या, पण रोहन कधी थांबायचा नाही. आईसाठी करतोय हे सगळं, तो स्वतःला सांगायचा. दुपारी भूक असह्य झाली की एखाद्या दुकानाबाहेर बसायचा. कधीकधी दयाळू लोक एखादी वडी किंवा ब्रेड द्यायचे, पण बहुतेक वेळा फक्त ओरडा ऐकायला मिळायचा. जा इकडे भिकारी, असं म्हणून हकलायचे. तेव्हा रोहनचं मन दुखायचं. रोहनमध्ये एक खास गुण होता, अफाट बुद्धिमत्ता. शाळेत कधी गेला नव्हता तरी रस्त्यावर मिळालेल्या जुन्या पुस्तकांतून तो शिकायचा. एकदा कचऱ्यातून त्याला जुने गणिताचं पुस्तक मिळालं. ते वाचल्यावर गणिताचे प्रश्न त्याला आपोआप सुटायला लागले. त्याची स्मरणशक्ती इतकी प्रखर होती की एकदा वाचलेलं काहीच विसरायचा नाही. रस्त्यावर खेळताना तो मित्रांना इतिहास, विज्ञानाच्या गोष्टी सांगायचा.
झोपडपट्टीतले इतर मुलं त्याला प्रोफेसर म्हणायचे, पण रोहनला माहीत होतं, गरिबीत ही प्रतिभा लपवून ठेवावी लागते. एका दिवशी रोहन कचरा गोळा करत असताना एका श्रीमंत घराबाहेर मोठी पार्टी चालू होती. रोहन बाहेर उभा राहिला आणि आतून येणाऱ्या संगीतावर त्याचे पाय थिरकले. पण अचानक एका माणसाने त्याला पाहिलं आणि ओरडला, "इकडे काय बघतोयस? निघ!" रोहन पळाला, पण मनात एक स्वप्न जागं झालं. एक दिवस मीही अशा ठिकाणी आदराने उभा राहीन. आई त्याला म्हणायची, "बेटा, तू खूप हुशार आहेस, एक दिवस मोठा माणूस होशील." पण रोहनला माहीत होतं, गरिबी ही साखळदंड आहे, तोडायला खूप मेहनत लागते. दिवस गेले. रोहन आता 12 वर्षांचा झाला. आईची तब्येत खूप बिघडली. डॉक्टर म्हणाले, ऑपरेशनची गरज आहे, पण पैसे? रोहन रात्री रडत वडत विचार करायचा. दुसऱ्या दिवशी तो मुंबईतल्या एका नामांकित शाळेबाहेर गेला. ती शाळा श्रीमंत मुलांची होती. रोहन भिंतीवरून आत डोकावायचा. तिथे शिक्षक गणित शिकवायचे. रोहन ऐकायचा आणि उत्तरं मनात सुटायची. "सर, हे उत्तर 42 आहे," तो मनात म्हणायचा. पण तो बाहेरचा होता, आतला नव्हता. डोळ्यात पाणी यायचं. मी गरीब का आहे? मला शिकता का येत नाही? रोहनला थोडी आशा मिळाली. त्याच्या झोपडीजवळ एक वृद्ध माणूस राहायचे, दादा. दादा निवृत्त पोलीस अधिकारी होते. त्यांनी रोहनची हुशारी ओळखली. "बेटा, तू वाचतोस का?" रोहनने होकार दिला. दादांनी जुन्या पुस्तकं दिली, इतिहास, भूगोल, विज्ञान. रोहन रात्री दिवा लावून वाचायचा. दादा म्हणाले, IPS होण्यासाठी UPSC परीक्षा पास करावी लागते. तुझ्यात ते सामर्थ्य आहे. रोहनच्या मनात IPS होण्याचं स्वप्न ठसलं. पण गरिबीने त्याला सोडलं नाही. एकदा रोहनने रस्त्यावर एका छोट्या मुलीला गाडीखाली येण्यापासून वाचवलं. ती मुलगी श्रीमंत घराची होती. तिच्या वडिलांनी रोहनला पैसे देऊ केले, पण रोहन म्हणाला, "मला पैशांची नाही, शिक्षणाची गरज आहे." ते श्रीमंत माणूस हसले, पण रोहनच्या डोळ्यातली आग पाहून प्रभावित झाले. "उद्या माझ्या ऑफिसला ये." रोहन गेला. त्याला छोटं काम मिळालं, ऑफिस सफाई. तरी रोहनने तिथे कम्प्युटरवरून इंटरनेट वापरून शिकायला सुरुवात केली. UPSCचे व्हिडिओ पाहायचा.
मग रोहनच्या आयुष्यात मोठं दुःख आलं. आईला रुग्णालयात दाखल करावं लागलं, पण पैसे नव्हते. रोहनने रस्त्यावर मदत मागितली, पण पुरेसे जमले नाहीत. रात्री रुग्णालयाबाहेर बसून तो रडला, देवा, आईला वाचव. एका डॉक्टरला दया आली आणि त्यांनी मदत केली. ऑपरेशन झालं, आई वाचली. रोहनला कळलं, हे भाग्य आहे, पण खरी मेहनत वेगळी असते.
रोहन आता 14 वर्षांचा झाला. त्याची बुद्धिमत्ता आता दिसू लागली होती. झोपडपट्टीतले लोक त्याला प्रश्न विचारायचे आणि रोहन उत्तर द्यायचा. एकदा गावात छोटा गुन्हा घडला. पोलीस आले, पण क्लू सापडला नाही. रोहनने ऐकलं आणि म्हणाला, चोर त्या दुकानामागे लपला असेल. मित्रांनी पोलिसांना सांगितलं आणि खरंच चोर सापडला. इन्स्पेक्टरने रोहनला बोलावलं. तू कसा कळवला? रोहन म्हणाला, फक्त निरीक्षण केलं. इन्स्पेक्टर म्हणाले, तुझ्यात पोलिसाची जन्मजात बुद्धी आहे. रोहनचं स्वप्न आता स्पष्ट होतं, IPS होऊन गरिबांना न्याय द्यायचा. दादांनी मार्गदर्शन केलं. रोहन दिवसरात्र अभ्यास करायचा. काम करताना, कचरा गोळा करताना तरी वाचायचा. भुकेने झोप यायची, तरी तो म्हणायचा, एक दिवस यश मिळेल. एकदा मुंबईत एक मोठी UPSC coaching class होती. तिथे फक्त श्रीमंत मुलं जायची. रोहन बाहेर उभा राहून लेक्चर ऐकायचा. एकदा प्रोफेसरने खूप अवघड प्रश्न विचारला, गुन्ह्याचं गणितीय मॉडेल. कोणालाच उत्तर सुटलं नाही. रोहनने बाहेरून ऐकलं आणि उत्तर एका कागदावर लिहिलं. रात्री गुपचूप क्लासमध्ये घुसून बोर्डवर लिहिलं. दुसऱ्या दिवशी प्रोफेसर चक्रावले, हे कुणी केलं? CCTV पाहिला आणि रोहन दिसला, फाटक्या कपड्यातला गरीब मुलगा. प्रोफेसरने रोहनला शोधलं, तू कोण आहेस? रोहनने सगळी कहाणी सांगितली. प्रोफेसरच्या डोळ्यात पाणी आलं. तुझ्यात खरी प्रतिभा आहे, मी तुला शिष्यवृत्ती देतो. रोहनला क्लासमध्ये प्रवेश मिळाला, पण तिथेही अडचणी आल्या. इतर मुलं हिणवायचे, अरे गरीब, इथे काय करतोस? रोहन शांत राहिला आणि अभ्यास करत राहिला.
वर्षे गेली. रोहन आता 18 वर्षांचा झाला. आईची तब्येत बरी झाली, पण गरिबी कायम होती. रोहन छोटी नोकरी करायचा, पण अभ्यास सोडला नाही. UPSC prelims pass झाली. मग मेन्स. तिथे एक निबंध होता, गरिबी आणि न्याय. रोहनने स्वतःची कहाणी लिहिली. परीक्षक प्रभावित झाले. शेवटचा टप्पा, इंटरव्ह्यू. रोहन फाटक्या कपड्यात गेला. पॅनलने विचारलं, तू IPS का व्हायचं आहे? रोहन म्हणाला, गरिबांना न्याय मिळावा म्हणून. मी स्वतः गरिबी अनुभवली आहे. त्याचे शब्द ऐकून सर्वांच्या रोंगटे उभे राहिले. निकाल आला. रोहन पास झाला. तो IPS अधिकारी झाला. पोस्टिंगच्या आधी प्रोफेसरने रोहनला घरी बोलावलं. तिथे आई होती. बेटा, तू माझं स्वप्न पूर्ण केलंस, आई रडत म्हणाली. रोहनने आईचे पाय धरले. हे सगळं तुमच्यामुळे आई. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. रोहन म्हणाला, गरिबी कधीच खऱ्या प्रतिभेला थांबवू शकत नाही. समाजाने गरिबांमधल्या लपलेल्या गुणांना ओळखावं आणि मदत करावी. डोळ्यात पाणी घेऊन सर्वांनी रोहनला मिठी मारली. एक गरीब मुलगा खाकी युनिफॉर्ममध्ये देशसेवा करायला तयार झाला. ही कहाणी सांगते की मेहनत आणि प्रतिभा कधीच व्यर्थ जात नाही.